हाय सगळ्यांना नमस्कार, शुभ संध्याकाळ. काय चाललंय बघा आमचं इकडं. हो का, शेंगदाणे कुटायचं चाललंय. इकडं कोथिंबीर धुवून ठेवले, छान असे सांडगे तळ्यात. कसे काय नाजूक नाजूक एकदम छान असे सांडगे आहेत आमचे. इतके छान सांडगे घातलेले आहेत. पटापटा ऑर्डर टाका बरं ज्यांना घ्यायचे त्यांना, एकदम मस्त खायला.
आता संपला असते ना, संपला असते ना आता.
हम्म
किती राहिलेत आता?
संपल्यात, थोडं राहिल्यात आता घालायच्यात.
तेच की. रानातली कामं एक लई आली ती.
मस्तपैकी कांदा भाजून तळून छान असं करून सांडग्याची भाजी करायची चालली. तिकडं भांडी घासायच्यात. आधी सगळं कालवणाची तयारी केली, मग म्हणलं भांडी घासावती. आले आले जारवाले, जार देऊन चाललं ती भाऊजी. भाऊजींचे आपले घरपोच शेवाय आमचे. बाळा तू जार हिथनं न्याला <coughs> घेऊन ये इकडं.
मम्मी या ना इकडं.
अण्णाला बोलव.
ते अभ्यास करतोय. उगावून अभ्यासाला त्याला हलवायला.
अण्णा अभ्यास करतोय वय.
परत अभ्यास करायचा.
असं मस्त वातावरण आणि आमची कुत्री हो. भुका लागल्यात का? भूक लागली का? जेवायचंय का? जेवायचं जेवायचं असलं तर आहेत भाकरी टाकायला तुम्हाला. आपापल्या जागेवर बसलेले असतात, कुणी इकडं तिकडं हिंडत नाही. आणि ती एक कुठं गेलं गेलं का आळ्यात हुंडायला? काय मग बरं आहे का? कसं चाललंय? अक्षर दाखव तुझं एकदा.
आता शिकतरी गृहपाठ दुसरा चालू केलाय मी.
ही ज्ञानीचं चाललंय वाटतं आकृत्या. बरोबर काढते ना सगळ्या आकृत्या मोजून, जितकं ही आहे तितकंच.
का दे ट्रायंगल ट्रायंगल त्रिकोण नाही.
अक्षर एकदम मस्त काढायचं, असं वाटलं पाहिजे की अण्णा तुझ्या अक्षरात.
अजून कुठल्या वयाचा भरलेला नाही, तर एकच लिहिला तेवढं होतं स्वाध्याय.
बघू ही कसलं कशा स्वाध्याय आहे.
गृहपाठाचं सगळं गृहपाठ सांगितलं पहिल्याच.
हो का, हे आमच्या अण्णाचं अक्षर. सगळं येतं हो, पण थोड्या वाचून जातंय आम्ही. केस कापाय सांगितलेली मी पंधरा दिवस तरी झाला असं ना अण्णा तुझे.
अगं मम्मी, असल्या अवघड अवघड आकृत्या कराव्या लागतात बघ तरी आधी. फक्त त्रिकोणात गोल आणि गोलात त्रिकोणात काय कळा नाहीत बघ मला अजून.
हो बाय, कसं माहित आहे का, कुठली गोष्ट फुकट नाही, कष्ट केल्याशिवाय बाळय.
हो मम्मी, त्रिकोणात गोल आहे का गोलात त्रिकोण आहे तेच मला अजून कळणार.
पैसा लय महत्वाचा आहे.
अरे मग पैसे.
पैसा कमवायसाठी एवढं सगळं कुटाणं करावं लागते. काय कळलं का?
मग आपण काळ काळ झाले काय?
हो, काळं काळं झालंय आता, गोर व्हायचं या.
हो, पॅन्ट काळी, शर्ट काळ आणि केस पण काळी, फक्त तोंडात तेवढं काळच आहे.
हम्म हो हो, तोंडच तेवढं गोर या. उरक उरक पटापटा लिही, मी स्वयंपाक होस्तोवर लिहिलं पाहिजे सगळं.
आणि गप ना.
मी बघणार नाही तुझं काय चाललंय ती.
दरवाजाला मच्छर येतात लय.
बापू या इकडं, दोन चार शब्द सांगाव तो आईच.
सांडगं दोन चार.
त्यात कुठलं वय तुम्ही?
हम्म.
हम्म हम्म बरं बरं, चला घासती भांडी आता. तवर बापू येतात, बापूचा थोडा समाचार घ्यावा म्हणलं आत्या, हाय का नाही?
हम्म. घे की. हम्म.
घेते की.
बापू गा.
सांडगा कर.
सांडगा नाही तर मटकीची डाळीचं करायचं, एवढी एवढी टाकायची, लय नाही.
हा
मी छटाका आणायचो आणि आठ दिवस घालवायचो आम्ही पहिलं पहिलं लबाड नाही पहिलं.
पहिलं ना, पहिलं हो, आता हाय का हो?
हो नाही आता नाही म्हणूनच आपलं हे झालंय.
हो ना. पहिलं काय करायचं तुम्ही?
एवढी एवढी आणायची
हा तरी पावशेर छटाक असेल की काय?
नाही, दोन तीन छटाका आणायची आपले, दोन चार दिवस जाते. उलीस टाकलं वास आला कालवणाचा तरी बास, लबाड बोलणार नाही आम्ही.
खाऊ वाट खाऊ वाटत होतं का?
त्याला काय झालं आता, कांद्याचं अर्ध्या कांद्याचं करायचो कालवण, कांदवणी, त्याला शेंगदाणा नाही काय नाही लागत, लबाड नाही का नाही, बरोबर आहे का नाही?
<laughs> हा हम्म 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 बरोबर आहे की.
हा आता भाजी चालू होईल पण आठ दिवस टाइम आहे.
हा भाजी कोथमीर होईल चालू.
कोथमीर परत टाकली या दहा किलो धन टाकलं, गवार त्या तीस काटले अर्धा किलो,
हम्म किती टाकली आता परत? हा हा
परत
शापू.
शापा आता इस काटले या दहा किलो अर्धा एकर.
हा हा
आता उगवल आणि एकदा चालू झालं म्हणजे हळूहळू चालू राहील.
हा बर बर.
हा कशा पैसे लागते, लय खर्च झाला ह्या वर्षी, पाऊस झाला
म्हणजे मग किसा गरम. <laughs> हम्म पाऊस झाला खर्चच होतो या.
खर्च झाला लय, पाय पानन कुठं काय कर, मोटर टाकली इथं बघा तळ्यात, खालचे तळ भरलं, खालच्या हिरीतले काय चालला नाही, गप बसलो आता,
हो हो. कसा काय विषयच नाही आता. तळ जवळ आटत नाही तर गप्पच बसायचो दिवाळीपर्यंत.
गप्पच बसायचं दिवाळीपर्यंत. दिवाळी हा दिवाळीपर्यंत असं द्या चाललंय पदशीर.
हम्म.
आता राजीला म्हणलं पाईप जोडायला चल वरल्या शेताला, म्हणली येणे आता कशाचा अजून तपासच नाही तिचा. मी म्हणलं तिकडे रास्तार खोरापती का काय तुझ्या ह्यानी करून, आलीच नाही बघा लबाड नाही. आता मी म्हणलं आणाय जावं तर ती कुठं बसली असली बाता मारीत सळा नाही तर कुठं बसायचं,
<laughs> कुठं सळा नाही महाराज आता इतक्या रातचं.
कुठं कुठं मारील काय त्याच
म्हणजे तुमची रात्रीची गाठच पडली नाही ना?
गाठच नाही आमची, माझ्या माग लय काम आहे हो, लबाड नाही होईल समजा आता पदशीर.
होय.
उद्याच्या दिवस परवाच्या बघा
आ रोज झिमझिम पाऊस येतोय पण त्या पावसाचा काय उपयोग?
नाही काय उपयोग त्याचा.
मोठा यायला पाहिजे हाय ना.
हा ते कपडे भिजते ते लगेच वाळते ती वाऱ्याने.
हम्म.
चाललंय पदशीर.
चला शिजली की भाजी, आता भाकरी करायच्यात.
हा आता केलाय सांडगा उलिसा. हो भाकरी करून आपलं जेवायचं आणि गप झोपायचं गोळी खाऊन.
कशाची गोळी खाताय?
आणखी पाच रुपयाची गोळी खायची, झोपीची नाही, झोपल्या माणूस संपल की.
झोपेची? मी म्हणलं झोपेची गोळी खाताय काय? <laughs>
हा खाते ते खाणार, आपण नाही खात.
अहो खाते ती. हम्म नाही ना,
हा झोपीची नाही खायची गोळी.
बरं झालं.
हा चांगलं नाही.
चला असू द्या, चाललंय आपलं बापूंच.
हा असू द्या. हा राजीला बोलू, आल्या आल्यावर सांग मला.
म्हणलं काय हाका मारा की तुम्हीच, हाका मारा एक, मारा मारा.
राहू दे आता यंदा
तुमच्या हाकेला दिला तर दिला मान.
नाही नको आता, मलाच कटाळा आलाय.
<laughs> बघू आम्हाला बघू द्या तुमच्या हाकेला मान आहे का काय.
हा काय नको आता, दोन भाकरी टाक हा हा झालं आता जेवतो हो.
करायच्यात आता एवढी भांडी घासती आणि लगेच भाकरी करायच्या. बाय सगळ्यांना.
जेवण जेवा समजे पदशीर राहा, सुखी राहा.
हा हा
हा फोन करायचा आहे रे एक तू, बघू आता उद्या.
करा करा, कुणाला करायचं त्यांना करा आता.
उद्याच्याला बोलाय तुला, उद्या लावू ते हायत ह्याच केकच पाहुणं हायत ह्याला नागपूरला आहे ती.
बरं उद्या करा, कारण का आता मला नाही टायमिंग. आता स्वयंपाक चालू आहे.
हा असं.
बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री.
गुड नाईट. अरे राम.